यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील मुरली येथे तीन दिवसीय सुपुनाथ महाराज यात्रेची सांगता झाली. मुरली येथील सुपुनाथ महाराज यात्रेची शंभर वर्षाची परंपरा आजही तेवढ्याच भक्तिभावाने साजरी करण्यात येत आहे. तीन दिवसीय यात्रेमध्ये सुपुनाथ महाराजांच्या भाविक भक्तांची मोठ्या संख्येने हजेरी होती. यात्रेच्या अखेरच्या दिवशी दहीहंडीचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. सुपुनाथ महाराज मंदिराचे पुजारी किसन मामा शिंदे यांचं नुकतंच निधन झालं. त्यांच्या पश्चात सुदर्शन शिंदे यांनी पुजारी म्हणून जबाबदारी स्वीकारली आहे. सुपुनाथ महाराज यात्रेदरम्यान पुजारी स्वर्गीय किसनमामा शिंदे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी मुरली गावचे माजी सरपंच विष्णू कोवे यांच्यासह प्रकाश निकम, अरविंद चौधरी यांनी गावकऱ्यांच्या वतीने आपल्या संवेदना व्यक्त केल्या. मुरली येथील सुपुनाथ महाराज यात्रेची ख्याती दूरपर्यंत पसरली असल्याने या यात्रेत भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती पाहावयास मिळत होती. यात्रेत आलेल्या भाविक भक्तांकरिता मुरली गावकऱ्यांच्या वतीने अन्नदान करण्यात आले. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.